तर मी यांच्याकडे रात्री यांच्या निवासस्थानी थांबलो होतो. तर यांनी जेवण पण खूप चांगलं दिलं आणि सकाळीची चहा प्रसादी पण मिळाली. आता ते बालभोग तयार करण्यासाठी व्यस्त होते, पण मी त्यांना 2 मिनिटासाठी विनंती करून मुलाखतीसाठी बोलवत आहे. तर प्रभात भाई, आपने जो ये कब से शुरू किया है?
वो 9 तारीख को शुरू किया है, वो नया आश्रम है आपका।
आपने इससे पहले परिक्रमा की क्या?
हाँ, दोनों पति पत्नी ने परिक्रमा किया है।
हाँ,
उनके बाद में हमने सेवा शुरू कर दिया।
तो अच्छा है.
हाँ
सुबह चाय, बाल भोग और दोपहर का भोजन प्रसादी और रात को भी
हाँ हाँ, भोजन भोजन प्रसादी मिलता है। हाँ हाँ
भोजन प्रसादी देते हैं. धन्यवाद प्रभात भाई जी.
हाँ
आप महाराष्ट्र वालों के लिए कहेंगे कि इधर ठहरने का वो?
हाँ, सभी जगह है। हाँ,
चलो, नर्मदे हर.
नर्मदे।
मी आता सध्या म्हणजे आता सकाळचे वाजलेत बघा, 6 वाजून 9 मिनटं झालेत. तर उठून तयार आहे पुढे जाण्यासाठी, पण कसं आहे पुढं अंधार आहे खूप, तर त्यामुळे मी थांबत आहे. एक 10 मिनटं थांबणार आहे, अर्धा ते 10 मिनटं, आणि मग पुढे निघणार आहे. तर नर्मदे हर. बघा, सूर्यनारायणाचं दर्शन झालेलं आहे आणि इकडं पराक्रमवासी बालभोग घेण्यासाठी आलेले आहेत सर्व.
अरे प्लेट में दे मैया।
एकदम अशी अतिशय सुंदर असं सूर्याचं दर्शन परत एकदा दाखवतोय. नर्मदे हर. हे बघा, असा बोर्ड लावलेला आहे आणि कोठार गावाकडे आता मी प्रस्थान करत आहे हनुमंतेश्वरला चाललोय. पराक्रमवासी चाललेत पुढे काही, मागे काही. नर्मदे हर. साईडचं काढलंय आता. पहिले इथे भरपूर झाडी होती, आता मोठा रस्ता केलेला आहे, मोठी बस पण येऊ शकते हनुमंतेश्वर येथे. पहिली छोटीच गाडी बसत होती. हे बघा, सर्व काढलेलं आहे आता.
हर नर्मदे नर्मदे हर. आता मी हनुमंतेश्वर मंदिराकडे प्रवेश करत आहे. मोठं मंदिर आहे हनुमंताचं. तर आपण आता इकडनं प्रवेश करूया. महादेव मंदिर पण आहे आणि खाली मायाकडं जाता का येणार नाही आहे. हे बघा, मोठं प्रसिद्ध आणि एकदम मोठं असं मंदिर आहे महादेवाचं. हे नंदी महाराज इथे बसलेत, तिथे कासव आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. बघा हनुमंतेश्वर महादेव मंदिर हे आलंय मंदिरात. बघा मंदिर असं उंचच आहे, पण अशा पायऱ्या उतरून यावं लागतं मंदिरात. अशा पादुका आहेत, एक अशा पादुका आहेत. आणि इकडे मैयाचं तट आहे आपल्या, हे तुळशी वृंदावन आहे ते. आणि ते सध्या लावलेलं असल्यामुळे खाली काही जाता येणार नाही आहे, तरी तिकडनं दाखवण्याचा प्रयत्न करतो. इकडनं सुंदर असं मंदिर, पुरातन मंदिर आहे, पण कलर काम केलेलं चांगलं आहे याला. हे बघा मैयाचं तट दाखवायचं इथून. हे पराक्रमवासी बसलेत. नर्मदे हर.
नर्मदे हर.
कुठून आलात तुम्ही?
आम्ही पुण्यातून आलो.
पुणे. नाव, शुभ नाव काय आपलं पूर्ण?
दळवी.
असं का? पुण्यातून कोणत्या एरियामधून आलात?
वाघोली.
वाघोली. तर हे पुण्याचे दादा इथं पायी परिक्रमा करतायत. तर नर्मदे हर.
नर्मदे हर.
हे मयाचं तट बघा, मयाच्या सानिध्यात पुन्हा एकदा मयाचं दर्शन झालेलं आहे काल दुपारनंतर. इथे खूप मोठं वृक्ष आहे. खूप खूप छान असं राम मंदिर बघायला भेटलंय मला इथे. खूप अशी सुंदर अशी सजावट केलेली आहे मंदिरात. बघा मी निळकंठ धाम आश्रमला आलोय. तर इथं छोटासा येतोय व्हिडिओ, सगळं दाखवतो आपण. आतमध्ये फिरण्यापेक्षा मी थोडं जवळजवळ जेवढं आहे तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. मला पुढच्या याच्यासाठी जायचं आहे.
सुशोभीकरण आहे इथे. निळकंठ धाम आश्रममध्ये प्रवेश केल्यानंतर असं दृश्य बघायला भेटतं सर्व मंदिर वगैरे. मी मैया दाखवण्याचा प्रयत्न करतोय. समोरच मैया आहे. हे खूप मोठं प्रसादालय आहे. आता आपण इथं थोडंसं किती फिरल्यानंतर पास येण्याचा प्रयत्न करणार आहोत. पास मिळाला तर चांगलीच गोष्ट आहे. दिसतंय ते निळकंठ, सॉरी, कुबेर भंडारी आहे, समोरच आहे ते, एकदम त्याच्या अपोजिट साईडला हे निळकंठ धाम आश्रम आहे. आणि नर्मदा मैया अशी वाहत आहे, पण इथं पाणी नर्मदा मैयाचं कमी झालेलं आहे आणि पलीकडं थोडंसं वाहत आहे, इकडं कमीच असते पाणी. नर्मदे हर. शाळेतील मुलं भेटल्यानंतर इथे असं काही आता इकडं सूर्य असल्यामुळे इकडे काही येणार नाही. मी मंदिर दाखवण्याचा प्रयत्न करतोय थोडासा. अप्रतिम मंदिर असं बघितल्यानंतर आता आपण बाहेर जातोय. हे असं मंदिर बघितल्यानंतर पुढच्या प्रवासाला निघतोय मी आता. आमचे साथीदार काही मागेचे आहेत. असे असे सुंदर असे कलाकृती आहेत इथे बघण्यासारख्या. तर मला वाटतंय महाराष्ट्रातील सर्व पर्यटनामध्ये असं कुठेच नसावं. ब्रह्मदेवाची मूर्ती इथं पण आहे.
मित्रांनो, मी निघालोय नर्मदे हर पुढच्या प्रवासासाठी, कारण आता दोन भागामध्ये हे करावं लागणार आहे व्हिडिओ. पुढं पण बघण्यासारखं आहे स्वामीनारायण मंदिर, मी तिथे पण जाणार आहे. नर्मदे हर. तर आता निळकंठ धामच्या बाहेर मी निघत आहे. तर ह्या दोन कमानी आहेत. ही एंट्री करण्यासाठी आहे, तर ही एक्झिट करण्यासाठी आहे. आणि इकडं गोशाळा आहे. एंट्री केल्यानंतर उजव्या हाताला गोशाळा आहे. इकडं घोडे पण आहेत. नर्मदे पण भेटलाय. परिक्रमा चालू आहे, साधू लोक पण येतो. मी परिक्रमित असताना हे हत्ती महाराज मिळालेत. हे बघा हत्ती महाराज, हे महाराज लोक पण आहे तिथे. आणि हत्ती.